गुरुपौर्णिमेच्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीत काय झालं याची माहिती समोर आली नसली तरी ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी या भेटीसंदर्भात मोठा दावा केलाय. माझा पक्ष बीजेपीत विलीन करतो, मला मुख्यमंत्री करा, अशी गळ त्यांनी घातली असल्याचेही राऊत यांनी म्हटले आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त उपमुख्यमंत्री शिंदे दिल्लीत त्यांचे गुरु अमित शहा यांना भेटले. धर्मवीर चित्रपटात आनंद दिघे यांचे चरण गुरुपौर्णिमेनिमित्त शिंदे धुत आहेत असे दाखवले. दिल्लीत गुरु अमित शहा यांचे चरण धुवून शिंदे यांनी आशीर्वाद घेतले. त्यानंतर मुंबईत झालेली मराठी एकजूट कशी फोडता येईल यावर दोघात चर्चा झाली. तसेच शिंदे यांनी देवेंद्र फडणवीसांची तक्रार केल्याचं संजय राऊतांनी सांगितलं आहे. एकनाथ शिंदे दिल्लीत जाणारच होते. त्यांनी गुरुपौर्णिमेचं सामान नेलं होतं. एकनाथ शिंदे विमानातून फुलं चंदन घेऊन गेले. पाय धुण्याचं सामानही नेलं. चरणावर डोकं ठेवलं. त्यांच्या दोन्ही पायाला चंदन लावलं आणि गुरु म्हणून अमित शहांच्या पाया पडले. यानंतर एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीसांची तक्रार केली असा दावा संजय राऊतांनी केला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha न्यूज टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.